नमस्कार, सुजाण संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे. बाळंतपण हा स्त्रीचा दुसरा जन्म समजला जातो आणि ते खरंही आहे. बाळंतपणानंतर स्त्रीच्या शरीराची भरपूर झीज झालेली असते, त्यातून तिला सावरायचं असतं. त्यासोबतच बाळाला पुरेसं स्तनपान देण्याची, बाळाची योग्य काळजी घेण्यासाठी शरीरात पुरेशी ताकद असण्याची, गरोदरपणात वाढलेलं वजन कमी करण्याचीही यावेळी गरज असते. तर बाळंतपणानंतर काही गोष्टींची विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टीतून स्त्रीचं शरीर लवकर सावरू शकेल. आज आपण त्याबद्दलच सविस्तर माहिती पाहूया. सुजाण संगोपन या चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहू शकता, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायलाही विसरू नका. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आई झाल्यानंतर स्त्रीच्या शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य यात होणाऱ्या बदलांना सामोरं जावं लागतं. छोट्या बाळाची काळजी घेणं, त्याला वारंवार दूध पाजणं, घरातील इतर कामं आणि जबाबदाऱ्या हे देखील त्या स्त्रीला करणं भाग असतं. या काळात तिला स्वतःसाठी वेळ काढणं अगदीच अशक्य होतं. यातच अपुरी झोप आणि डिलिव्हरीनंतर वाढलेलं वजन यामुळे होणारे शारीरिक त्रास म्हणजे पाठदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी, कंटाळा अधिकच जाणवू लागतो. डिलिव्हरीनंतर स्त्रीला अधिक पोषक आहाराची आवश्यकता असते, जेणेकरून जो काही डिलिव्हरीच्या काळात शारीरिक पोषणतत्वांचा ऱ्हास झालेला असतो तो भरून येण्यासाठी मदत होते. बाळाला स्तनपान करण्यासाठी अधिक कॅलरीची गरज असते. स्तनपान देणाऱ्या मातेने आहार अशा पद्धतीने घेणं, त्यामध्ये योग्य ते बदल करणं यावेळी गरजेचं असतं. आईने दररोज आहारात नियमित आवश्यक असणाऱ्या कॅलरीजपेक्षा सहाशे कॅलरीज जास्त घेणं गरजेचं असतं. आहारात नियमित होलग्रेन म्हणजे हातसडीचा तांदूळ, ओटामील, गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी अशा धान्यांचा समावेश करणं गरजेचं असतं. या काळात शरीरातील झीज भरून काढण्यासाठी आणि बाळाची पौष्टिक पुरेसं दूध बनण्यासाठी प्रोटीन गरजेचं असतं. यासाठी सर्व प्रकारच्या डाळी, कडधान्य, नट, सीड, दूध आणि दुग्धजन्य पदार्थ, अंडी, चिकन, मासे यांचाही आहारात आवर्जून समावेश करणं गरजेचं असतं. स्तनपान देणाऱ्या आ आईच्या आहारात नियमितपणे ड्रायफ्रूटचा समावेश असावा. शक्य असेल तर ड्रायफ्रूट रात्री भिजवून सकाळी खाणं उत्तम. तसेच दररोज जेवणात पाच चमचे साजूक तूप घ्यावं. दररोजच्या आहारात दूधही घ्यावं. शरीरात पाण्याची कमतरता होऊ नये याकरता पाणी आणि पुरेसे द्रवपदार्थ घेऊ शकता. उदाहरणार्थ जिरा पाणी, ओवा पाणी, बडीशेपचं पाणी, मेथीदाणे भिजवून पाणी. त्यामुळे गॅसेस, अपचन कमी होतं. चहा आणि कॉफी यांचे सेवन शक्यतो टाळावे, कारण त्यामुळे अधिक डिहायड्रेशन होऊ शकतं. आईचं दूध वाढवण्यास मदत होणारे पदार्थ आहारात नियमित घेणं गरजेचं असतं, जसं की मेथी बिया, बडीशोप, आळीव, खसखस, ओला नारळ किंवा खोबरं यांचं सेवन स्तनपान देत असताना नियमित करणं गरजेचं असतं, म्हणजे पुरेसं स्तन्य निर्माण होतं. या काळात बऱ्याच मातांना कॉन्स्टिपेशन म्हणजे पोट साफ न होण्याचा, मूळव्याध इत्यादी त्रास उद्भवतात.
यासाठी मुख्य कारण म्हणजे पाणी कमी पिणं, फायबरयुक्त आहाराचा अभाव असणं. यासाठी भरपूर पाणी पिणं गरजेचं आहे. ताज्या हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या आणि ताजी फळं यांचाही समावेश दररोज आहारात करावा. बाळ स्तनपान घेत असताना आईला दिवसभरात बऱ्याचदा भूक लागल्याची जाणीव होते. त्यामुळे थोड्या थोड्या वेळाने पाणी पिणं आणि सततची भूक कमी करण्यासाठी थोड्या थोड्या वेळाने थोडं थोडं खाणं गरजेचं आहे. चार ते पाच वेळेस योग्य प्रमाणात जेवण दिवसभरात तुम्ही घ्यायला हवं, म्हणजे दूधही व्यवस्थित तयार होतं आणि अतिरिक्त वजन वाढत नाही. या सर्वाबरोबरच सात आठ तासांची झोप आवश्यक आहे. रात्री झोप होत नसेल तर दिवसा वीस ते तीस मिनिटांची पॉवर नॅप घेण्याचा प्रयत्न करा. तसेच स्ट्रेसही अधिक असल्यामुळे कॉर्टिसोल हॉर्मोन्स वाढून ओव्हर रिॲक्टिंग होऊ शकते. बाळ झोपल्यानंतर आईने स्वतःही आराम करण्याची, झोपण्याची सवय लावणं गरजेचं असतं. त्यासोबतच बाळाला सांभाळण्यासाठी कोणी मदतीला असेल तर अधिक उत्तम. सर्वात महत्त्वाचे म्हणजे व्यायाम. सर्वप्रथम डॉक्टरांच्या व्यायामासाठी अनुमती घेणं गरजेचं आहे. तुमची नॉर्मल डिलिव्हरी असेल तर चार ते सहा आठवड्यानंतर व्यायामाला सुरुवात करू शकता. सी सेक्शन डिलिव्हरीनंतर डॉक्टरांच्या सल्ल्याने सहा ते आठ आठवड्यानंतर चालणं किंवा साधे व्यायाम चालू करू शकता. परंतु यावेळी टाके व्यवस्थित भरले आहेत ना याची तपासणी डॉक्टरांकडून करून घेणं आणि त्यांचा सल्ला घेणं योग्य आहे. कुठल्याही प्रकारचा त्रास किंवा शरीर साथ देत नसेल तर व्यायाम तिथेच थांबवावा आणि जमेल त्रास न होता ताण येणार नाही असाच व्यायाम करावा. व्यायाम करताना तज्ज्ञांचा सल्ला आणि प्रशिक्षण घेणं मात्र गरजेचं असतं, तरच त्याचे लाभ तुम्हाला होतील. आशा आहे या व्हिडिओमधील माहिती आपल्याला नक्कीच उपयुक्त ठरली असेल आणि डिलिव्हरीनंतर काय काय काळजी घ्यायला हवी याबद्दलच्याही सगळ्या शंका दूर झाल्या असतील. नवजात बाळाची आणि बाळंतिणीची कशा पद्धतीने काळजी घ्यावी याबद्दलचेही बरेचसे सविस्तर व्हिडिओ आपण Sujan Sangopan या चॅनलवर पाहू शकता. त्यासोबत बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओजही या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला लाईक, कमेंट, शेअर करा. Thank you.